Jan Sanvad YouTube channel सर्व प्रेक्षकांना नमस्कार. मित्रो, आज आपला चर्चेचा जो विषय आपण या ठिकाणी निवडला आहे तो विषय आहे मध्य प्रदेशामधील ग़्वालियर येथे हायकोर्ट खंडपीठाच्या परिसरामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळा त्या ठिकाणी बसविला जाणार आहे. पुतळा बसविण्यासंदर्भामध्ये ज्या ठिकाणी जो वाद त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे त्यावर आपण आपण चर्चा करतो या ठिकाणी. आपण जर बघितलं तर बाबासाहेबांचा जन्मच मध्य प्रदेशातील महू येथील अठराशे एक्क्याण्णव साली त्या ठिकाणी झालेला आहे. बाबासाहेबांची ती जन्मभूमी आहे. आणि मग ज्यावेळेस हा निर्णय होतो ग्वालियरमध्ये पुतळा बसविण्याचा, निश्चितपणे सर्व परवानग्या त्या ठिकाणी शासकीय असेल किंवा तशी महा महानगरातल्या महापालिकेचे असेल, प्रशासकीय जेवढ्या परवानग्या त्या सगळ्या परवानग्या घेऊन ऑलरेडी काम सुरू झालेलं होतं आणि पुतळा त्या ठिकाणी बसविला जाणार होता. परंतु अचानक त्या ठिकाणी वकिलांच्या एक गटाने त्या ठिकाणी विरोध करायला सुरुवात केली की आम्ही हा पुतळा या ठिकाणी बसवून देणार नाही. मित्रो, हे एक वैचारिक लढाई या ठिकाणी आणि ह्या वैचारिक लढाईमध्ये आपण जर बघितलं तर बाबासाहेबांनी जे संविधान या ठिकाणी लिहिलं आणि संविधानाच्या माध्यमातून जो कष्टकरी गरीब नाहिरे वर्ग होता त्या वर्गाला संविधानाच्या माध्यमातून आरक्षण वगैरे या सर्व गोष्टी बाबासाहेबांनी त्या ठिकाणी प्रचंड विरोध असूनही त्या ठिकाणी त्यांनी घटनेमध्ये समाविष्ट केले. त्या ठिकाणी आपण बघितलं की शेवटी बाबासाहेबांनी राजीनामा सुद्धा दिला, म्हणजे बाजूला झाले ते. त्यांना माहिती आहे संघर्ष केल्याशिवाय आपल्याला आपल्या जो या ठिकाणी जो समाज आहे, जो वंचित समाज जो आहे त्याला या ठिकाणी न्याय मिळणार नाही. अशा पद्धतीने बाबासाहेबांनी या देशामध्ये संविधान लिहिलं आणि गेली पंच्याहत्तर वर्षे आपण या ठिकाणी बघतोय या संविधानाच्या माध्यमावर देशामध्ये संसदीय लोकशाहीच्या माध्यमातून या देशामध्ये आपलं सरकार उभी राहिली, काम करतायत. परंतु अशा काही ज्या प्रवृत्ती आहे वैचारिक बाबासाहेबांना विरोध करणाऱ्या, हा जो विरोधी गट आहे यामध्ये, या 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 देशामध्ये बाबासाहेबांनी संविधान तयार केलं, बाबासाहेबांनी बहुजन समाजासाठी आयुष्यभर आपलं आयुष्य झुकलं, हे सर्व खरं जरी असलं परंतु जो सुप्त एक वर्ग आहे देशामध्ये त्यांना बाबासाहेब आणि बाबासाहेबांचं संविधान अजिबात मान्य नाही आहे. ते मनुस्मृतीवादी आहे. या ठिकाणी बघितलं आपण, एक काही घटना अशा घडत आहेत बघा की भारत पाक ज्यावेळेस युद्ध सुरू झालं त्यावेळेस कर्नल सोफिया कुरेशी या युद्धाचं वार्तांकन त्या ठिकाणी त्यांनी केलं. त्याच्यावर सुद्धा त्याच राज्यातील एका कॅबिनेट मंत्र्याने अतिरेक्यांची बहीण म्हणून त्या ठिकाणी त्यांनी त्या ठिकाणी आपली प्रतिक्रिया दिली. दुसरे जे उपमुख्यमंत्री आहेत त्यांनी सांगितलं की सर्व लष्कर आहे हे प्रत्येक पंतप्रधानांच्या नत नतमस्तक झाले, परंतु एवढ्या मोठमोठ्या पदावर ही जी माणसं काम करतायत यांना संविधान आणि संविधानाच्या माध्या माध्यमातून हा देश ज्या ज्या संस्थांवर उभा आहे ते म्हणजे आपलं लष्कर, तिन्ही दल आणि त्या तिन्ही दलाचे प्रमुख राष्ट्रपती असतात. ह्याही गोष्टी माहीत नाही, परंतु डोक्यामध्ये या मंडळीचा घुसलेला एक नफरत आहे. या देशातली मागासवर्गीय असतील, मुस्लिम समाज असेल, अशा सगळ्या वर्गांच्या बाबतीमध्ये यांना नफरत आहे आणि यांना प्रोत्साहन देण्याचं कामसुद्धा या ठिकाणी बरीच मंडळी पडद्याच्या पाठीमागून या ठिकाणी करत असतात. परंतु देश आता फार खूप बदललेला आहे. बाबासाहेबांचा पुतळा त्या ठिकाणी ग्वालियरच्या हायकोर्ट खंडपीठाच्या परिसरामध्ये त्या ठिकाणी बसणारच आहे. आज जे आंदोलन करताय आम्ही त्यांच्याबरोबर आहोत आणि वेळ पडली तर देशातील सर्व आंबेडकर आंबेडकरवादी विचाराचे कार्यकर्ते ह्या ठिकाणी रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही. आणि बाबासाहेबांचा पुतळा जोपर्यंत तिथं बसविला जात नाही तोपर्यंत आम्ही आमचा संघर्ष अविरत ठेवू. धन्यवाद.